नमस्कार. शहादा दोंडाईच्या रस्त्यावरील डम्पिंग ग्राउंडला आग. नगरपालिकेच्या घनकचरा डेपोला लागली आग. रस्त्यावर धूरच धूर. घनकचरा डेपोपासून रस्ता क्रॉस करताना वाहनधारकांना होतोय त्रास. आज सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास शहादा दोंडाईच्या रस्त्यावरील नगरपालिका घनकचरा डेपोला आग लागल्यामुळे रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावर धुरांचे लोळ दिसून आले. त्यामुळे वाहनधारकांना त्रास सहन करावा लागला. रस्त्यावरून जात असताना दोन्ही बाजूचे वाहनधारकांना वाहनधारकांना धुराच्या रस्त्यातून मार्गक्रमण करताना लाईट्स ऑन करावे लागले तरी देखील दिसत नसल्यामुळे संताप व्यक्त केला. खरं म्हणजे या ठिकाणी नगरपालिका प्रशासनातर्फे कोणीही कर्मचारी हजर असल्याचे दिसून आले नाही, परंतु अशा प्रकारे रस्त्यावरती धूर येत असेल तर मात्र अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी नगरपालिका प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. K ten news network, Shahada.